मी माझ्या माझ्यात रमणारी जरा आहे. मी कोणाच्या स्पेसमध्ये घुसत नाही, अशी मी आहे. शशिकलाकडे जास्त लक्ष जाण्यासाठी हे आपण वापरलं पाहिजे. अरे मजा धमाल आहे ती मुलं ना, यांची एनर्जी खूप छान आहे एक. आणि मुळात खूप जेन्युइनली काम करतात ते. वेगळी व्हावी खलनायिका आणि दमदार व्हावी, बाकीच्या आत्तापर्यंत मी वठवलेल्या खलनायिकांपेक्षा वेगळी दिसावी.
नमस्कार, मी निकिता, limelight मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. शवरून 100 नंबरी अभिनय आणि शवरून शशिकला अशी दमदार कलाकार आपल्यासोबत आहे. सगळ्यांची लाडकी अतिशा नाईक ताई, कसे आहात तुम्ही?
I am fabulous, मस्त, सुंदर.
क्या बात आहे. सुंदर, खरं तर तो शब्द आहे सध्या माझ्याकडे तुमच्यासाठी. खूप सुंदर दिसताय. नवीन भूमिका आहे, काय सांगाल?
ती भूमिका खूप दमदार आहे आणि आत्तापर्यंत ज्या खलनायिका केल्या आहेत त्याच्यापेक्षा वेगळं करण्याचा सगळ्यांचा, म्हणजे अख्ख्या सगळ्याच टीमचा, जे ह्या शशिकला घडवण्यासाठी मदत करत होते किंवा करतायत किंवा करत राहतील, त्या सगळ्यांचा हाच एक दृष्टिकोन आहे की ही वेगळी व्हावी खलनायिका आणि दमदार व्हावी, बाकीच्या आत्तापर्यंत मी वठवलेल्या खलनायिकांपेक्षा वेगळी दिसावी.
क्या बात आहे. या खलनायिकेच्या मागे ना एक गोड चेहरा लपलेला आहे. आम्ही जेव्हा सेटवर जातो ना, तेव्हा चहापासून, पाण्यापासून, जेवणापासून सगळं ताई आम्हाला विचारत असतात की तुम्ही हे सगळं केलंय का? सो ती गोड व्यक्ती तुम्ही कसे आहात, म्हणजे खऱ्या आयुष्यात कसे आहात, लोकांना ऐकायला आवडेल.
मी खूप सिम्पल आहे, म्हणजे मला खूप नटायला आवडत नाही. मी खूप साधी राहते. मला कुत्रे, प्राणी मला खूप आवडतात. मी त्यांच्यात जास्त रमते. त्यामुळे सेटवर माझ्यामुळे काही घडत नाही, <laughs> शांतता असते. आणि मी माझ्या माझ्यात रमणारी जरा आहे. मी कोणाच्या स्पेसमध्ये घुसत नाही, अशी मी आहे. आणि मलाही स्वतःला फार आवडत नाही कोणी माझ्या स्पेसमध्ये आलेलं, कारण मी कुत्र्या मांजरांमध्ये रमत असल्यामुळे ना, ते मध्येच कोणी आले की माझे मग लिंक तुटते, किंवा मी वाचन करत असते मग ती लिंक तुटते आणि असं होतं. किंवा मला स्क्रिप्ट मिळालेलं जे असतं किंवा सीन असतील माझ्याकडे, तर मी त्याच्यावर मेहनत घेत बसलेली असते की पाठांतर करू, काय अजून करता येईल ते करू, एखादं वाक्य अशा प्रकारे घेऊन करता येते का. त्यामुळे मी अशा प्रकारे ही मम्मी आहे खरी, म्हणजे कंप्लीट शशिकलाच्या विरुद्ध आहे मी.
आतापर्यंत तुम्ही अनेकदा खलनायिकाच्या भूमिका साकारली. Back to the first day, जेव्हा तुम्ही खलनायिकाच्या भूमिका साकारायला गेलात आणि आजचा दिवस काय बदलला आणि काय नेमकं वातावरण, काय चित्र येतं अचानक डोळ्यासमोर असं पाहिलं तर?
बदलले नाही, मला जास्त दृढ दिसतंय की लोकांचा माझ्यावरचा विश्वास, प्रेम, विश्वास चॅनलचा सुद्धा, की ही करेल, हे आपण हिच्यावर ही जबाबदारी देऊया.
प्रेम.
कारण मी जेव्हा पहिल्यांदा खलनायिका केली दुसऱ्या चॅनलसाठी, तेव्हा ती खलनायिका म्हणून माझी एंट्री झालीच नव्हती. मी एक जस्ट एक कॅरेक्टर होतं आणि ते मी होते.
म्हणून केली.
आणि त्याच्यानंतर एक दीड महिन्यांनी मला विचारण्यात आलं होतं की तुला खलनायिका करशील का, तू आउट अँड आउट खलनायिका करशील का? तर मी म्हटलं हो, म्हणजे का विचारताय? तर म्हणे खूप जण तयार होत नाहीत खलनायिका करायला. तर मी म्हटलं नाही नाही, मला आवडेल, कुठलाही रोल आहे तो कुठलाही असू दे, त्याला शेड्स मिळत आहेत ना, करायला करायला वाव आहे ना, मग झपट के ले लो, तसं आहे. त्यामुळे मला ते आवडतं. त्यामुळे मी काही बदल तसा नाही. लोकांचा विश्वास वाढलाय, दृढ झालाय, हे मात्र आहे.
क्या बात आहे. जेव्हा कलाकार काम करत असतो तो फक्त पडद्यावर काम करत असतो, पण काही कलाकार असतात ते कॅरेक्टरचं डिटेलिंग सुद्धा स्वतः करतात. जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही तुमच्या शोचं सुद्धा केलं, तर तो किस्सा ऐकायला आम्हाला नक्की आवडेल.
याचं असं झालं होतं की आमचे जे संदीप सिकंद जे आहेत प्रोड्युसर, तर ते आमच्या पहिली जेव्हा आमची सगळ्यांची भेट होती तेव्हा त्यांनी सची अंगठी घातली होती बोटात आणि माझं सारखं लक्ष तिकडे जात होतं. आणि मी शेवटी त्यांना विचारलं, म्हटलं सर हे स तुम्ही संदीप सिकंद म्हणून असं तुम्ही स तेवढ्यासाठी तसंच आहे ना? तर म्हणे हो तेच आहे. मग माझं सारखं लक्ष तिकडे जातं, त्यामुळे मी म्हटलं शशिकलाकडे जास्त लक्ष जाण्यासाठी हे आपण वापरलं पाहिजे. आणि तेव्हा त्यांनाही म्हटलं, आमची जी टीम असते जी सगळं डिसाईड करते स्टार प्रवाहाची, त्यांच्याही कानावर घातलं की असं असं मला वाटतं आहे, तर आपण हे करूया का? आणि त्यांनी पण त्याला होकार दिला, जेणेकरून शशिकला अंडरलाईन होईल अशासाठीची मेहनत ही घेतली गेलेली आहे.
म्हणजे मार्केटमध्ये एक नवीन ट्रेंड सेट करायचा म्हणायला हरकत
यावा यावा, कारण ना नेहमीच साड्यांचा येतो किंवा हेअरस्टाईलचा येतो, तर माझं म्हणणं हे अशा प्रकारच्या दागिन्यांचा यावा यावा.
मंगळसूत्रानंतर कसला तरी ट्रेंड असला की तो यायचा. क्या बात आहे.
येस.
या कॅरेक्टरचं जेव्हा डिटेलिंग मिळालं तेव्हा डोक्यात काय एक विचार तुमच्या रुजू लागला आणि तसं तुम्हाला भूमिका करायची असं काही होतं का?
नाही, मी खरं सांगू, मी कम्प्लिटली ब्लँक, हा कोरी पाटी घेऊन जाते. कारण मग नाहीतर ना आपले विचार खोडून काढणं खूप अवघड होतं अनेक वेळेला. आपल्याला वाटतं नाही नाही मी बरोबरच विचार करते की, पण नाही, समोरच्यानी अख्ख्या फ्रेमचा विचार करतात. मी माझ्यापुरता विचार करून जाणार की मी खलनायिका अशी करीन, ती असं बोलेल, ती असं वागेल, बसेल, उठेल, जे काय असेल ते. पण त्या फ्रेममध्ये बाकीच्यांबरोबर ते टॅली व्हायला पाहिजे, मिसमॅच नको किंवा गटात न बसणारा शब्द नको वाटायला. त्यामुळे मी, माझे डिरेक्टर, माझे रायटर, चॅनलची सगळी टीम जे त्याच्यावर दिवस रात्र मेहनत घेत आहेत, या सगळ्यांचं जे एक येतं ना सार, किंवा ह्याचं सगळ्यांचं केल्यानंतर टीमवर्क नंतर एक जो मिळतो ना की हे हे असं असं आहे हा, हे 5 वाक्य म्हणजे शशिकलाचं आत्ता आमच्या डोक्यात असलेलं कॅरेक्टर, ते लक्षात घेऊन मग माझे प्रश्न मी सुरू करते की मग असं असेल का, मग तसं असेल का, आणि मग ती मूर्ती घडते.
विशाल आहे, पूजा आहे, अशी सगळी कमाल टीम सोबत काम करतानाचा अनुभव कसा आहे तुमचा?
अरे मजा धमाल आहे ती मुलं ना, यांची एनर्जी खूप छान आहे एक, आणि मुळात खूप जेन्युइनली काम करतात ते. सेटवर मोबाईलमध्ये नसतात, पाठांतर चोख, डिरेक्टर काय सांगतायत त्याच्यानुसार त्यावर हुकूम करतात आणि शांत असतात. म्हणजे असं हसाशी खूप चालते, पण काहीतरी वेगळंच विचित्र वातावरण किंवा खूप वेगळेच काहीतरी हसतायत, कोणीतरी टिंगल टवाळ्या चालल्यात असं मात्र अजिबात नसतं. हसाशी चांगल्या गोष्टींवरची असते असं, आणि खूप हसतमुख आहेत ती मुलं, खरंच खूप हसतमुख आहेत.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आमची मालिका बघा, येड लागलं प्रेमाचं आहे, तसं आमचं प्रत्येक कॅरेक्टर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं येड लावेल, तर ते बघा, ते एन्जॉय करा आणि आम्हाला सांगा कसं वाटतंय तुम्हाला आमची मालिका.
खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.